नमस्कार मंडळी, मी हर्षदा विलास कुरे
आणि मी ऋतुजा संजय जाधव.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आणि आम्ही आज सादर करणार आहोत भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास सांगणारी एक नाटुकली.
भारत, हिंदुस्तान, इंडिया असे तू हिमाचल पसरलेला खंड प्राय देश.
भारत एक जमीन का तुकडा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष है असे ज्या देशाविषयी बोलले जाते, अशा 5000 वर्षांच्या गौरवशाली इतिहासाने समृद्ध असलेला आपला भारत देश.
जगातील प्राचीन संस्कृतीच्या अंगणात उमललेले ब्रह्मकमळाचे फूल म्हणजे भारत.
गंगा, यमुना, सिंधू, चिनाब, रावी आणि सतलज अशा 5 नद्यांच्या परिसरातील सिंधू संस्कृतीपासून सुरू झालेला भारताचा प्रवास
विविध साम्राज्य, राजवंश आणि राजकर्त्याच्या रूपात विस्तारत गेला.
सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य, अकबर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांसारख्या महान राजकर्त्यांनी या भूमीला शौर्य, स्वाभिमान आणि संस्कृती यांचा वारसा दिला.
हिमालयाच्या उंच हिमशिखरापासून ते दक्षिणेच्या विस्तृत समुद्र किनाऱ्यापर्यंत भारताची भौगोलिक विविधता अफाट आहे.
जीवनदायिनी गंगा, यमुना, नर्मदा, गोदावरी सारख्या नद्यांच्या खोऱ्यातील समृद्ध शेतीपासून ते कच्छ वाळवंटाच्या प्रखरतेपर्यंत
इथल्या प्रत्येक कोपऱ्यात नैसर्गिक सौंदर्य आणि संपदा आढळते.
भारताची सामाजिक आणि सांस्कृतिक विविधता अद्वितीय आहे.
हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध आणि जैन धर्माच्या सहअस्तित्वाने धार्मिक सहिष्णुतेने येथे मूर्त रूप धारण केले आहे.
भारतीय कला, संगीत, नृत्य आणि साहित्य यांनी जागतिक दर्जाचे योगदान दिले आहे.
योग, आयुर्वेद आणि भारतीय खानपान हे भारताच्या प्राचीन ज्ञानाचे प्रतीक आहे.
विविध भाषांनी, पोशाखांनी आणि परंपरांनी भरलेला भारत एकतेची भावना टिकवून ठेवतो.
आधुनिक तंत्रज्ञान, विज्ञान आणि आर्थिक प्रगतीमध्येही भारताने आपले महत्त्वपूर्ण स्थान निर्माण केले आहे.
या विविधतेतूनच भारताच्या शक्तीची, सौंदर्याची आणि एकात्मतेची ओळख निर्माण होते.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची रामायणे घडावी येथे पराक्रमाची.
शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वतांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
स्वातंत्र्य भारताचे.
एकाहून एक किती सुंदर ओळी आहेत ना देशभक्तीपर गीतात.
अगं, ज्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखतो अशा ग. दी. माडगुळकरांची ही अजरामर रचना.
त्यात म्हटल्याप्रमाणे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जसा भारत राहणार आहे, तसेच हे गीतही अजरामर राहणार आहे.
1947ला स्वतंत्र झालेल्या खंडप्राय भारताचे खंड खंड तुकडे होतील असे सांगणाऱ्या जागतिक नेत्याचे नाकं टिचून यंदा आपला भारत देश 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय.
आणि भविष्यात 78च नव्हे तर आणखीन शेकडो वर्ष आपला हा महान देश असाच स्वतंत्र राहील.
या स्वतंत्र संग्रामात अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
शेतकरी, कामकरी, दीनदुबळे, युवक, महिला सगळेच एकवटले.
शाळकरी मुलीही मागे नव्हती.
हो ना, शिरीष कुमार सारख्या लहानग्याने आपले प्राण देशासाठी अर्पण केले.
ज्यांना आज आपण आपले राष्ट्रपिता म्हणतो असे महात्मा गांधी यांनी या लढ्याचे नेतृत्व केले.
त्यांना पण प्रेमाने बापूही म्हणतो ना.
हो, आणि त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी आहे. त्यांना रवींद्रनाथ टागोरांनी महात्मा ही पदवी दिली.
ए, तुम्हाला माहिती आहे का, रवींद्रनाथांनाच आदराने गुरुदेव असे संबोधित करतात आणि त्यांनीच आपल्या देशाचे जनगण मन हे राष्ट्रगीतही लिहिले आहे.
हो मग, हे तर आम्हाला माहितीच आहे.
अरे हो, पण त्याशिवाय आपला शेजारील देश बांगलादेशचे आमार सोनार बांगला हे राष्ट्रगीतही गुरुदेवांनी लिहिले आहे.
हो तर, गुरुदेव म्हणजे जगातील अतिशय नावाजलेले कवी. म्हणूनच त्यांना त्यांच्या गीतांजली या काव्यासाठी जगातला साहित्यातील सर्वात मोठा नोबेल पुरस्कार मिळाला आहे.
सांगायचा मुद्दा हा की गुरुदेवांनी गांधीजींना महात्मा ही पदवी दिली, पण आपण आणखी एका महान व्यक्तीला महात्मा म्हणून ओळखतो, हे माहीत आहे का तुम्हाला कोण आहेत?
हो, महात्मा फुले.
बरोबर. भारतात स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारे, पुण्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा काढणारे महात्मा ज्योतिबा गोविंदराव फुले.
महात्मा फुले ही अतिशय उत्तम वक्ते, लेखक, कर्ते सुधारक आणि थोर विचारवंत होते. दीन दुबळे आणि वंचित वर्गाबरोबर महिलांसाठी त्यांचे कार्य थोर आहे.
आद्य शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुलेच्या कार्यामागेही महात्मा फुलेंची प्रेरणा आणि पाठिंबा होता ना.
महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढत शिवाजीराजे भोसलेंचा पोवाडाही रचला.
याशिवाय शेतकऱ्यांचे आसूड, गुलामगिरी यांसारख्या अतिशय क्रांतिकारी विचार मांडणाऱ्या पुस्तकांचे लेखनही त्यांनी केले.
त्यांच्या प्रेरणेने सावित्रीबाईंनीही काव्यफुलेसारखी अजरामर कलाकृती निर्माण केली आहे.
तर सांगायचा मुद्दा हा की महात्मा आपण गांधीजींना आणि महात्मा फुलेंना म्हणतो.
ए, आपण राष्ट्रपिता गांधीजींना म्हणतो, पण पितामह कोणाला म्हणतो माहिती आहे का तुम्हाला?
नाही गो, कोणाला म्हणतात ग खरंच पितामह?
अरे किती सोपं आहे, दादाभाई नौरोजी यांना पण पितामह म्हणतो.
अगदी बरोबर. गांधीजींच्याही फार पूर्वी भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आवाज उठवला असे नेते म्हणजे पितामह दादाभाई नौरोजी.
हो ना, 1857च्या उठावानंतर भारताला एक नेतृत्व देणारे नेते म्हणून आज आपण त्यांचा आणि लोकमान्यांचा उल्लेख करू शकतो.
लोकमान्य म्हणजे?
लोकांमध्ये मान्यता पावलेला हा एक शब्द समूहाबद्दलचा शब्द आहे.
बरोबर, हा शब्द समूहाबद्दल वापरला जाणारा शब्द तर आहेच, पण भारतीय अशंत जनक बाळ गंगाधर टिळक यांना सगळा देश आदराने लोकमान्य टिळक म्हणून ओळखतो.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी लोकमान्य टिळकांची सिंहगर्जना होती.
तुम्हाला माहिती आहे का, ही सिंहगर्जना लोकमान्यांनी आपल्या अहमदनगर शहरातच कापड बाजारातील इमारत कंपनीच्या आवारात दिली होती.
लोकांना संघटित करण्यासाठी त्यांनी शिवजयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली.
इंग्रजांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, त्यांना आवाज देण्यासाठी लोकमान्यांनी मराठी भाषेतून केसरी आणि इंग्रजी भाषेतून मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली.
या वर्तमानपत्रातील लोकमान्यांचे लेख ही खूप जहाल असायचे.
सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, हा त्यांचा असा जगप्रसिद्ध अग्रलेख.
गोपाळ गणेश आगरकर ही या कामात त्यांच्या सोबत होते.
याच्याही फार पूर्वीच म्हणजे 1857 मध्ये आपल्या भारतीयांच्या स्वातंत्र्याचा हुंकार 1857च्या उठावात जगाने पाहिला.
नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, बहादूर शाह जफर, कुंवर सिंग सारखे नेत्यांनी या लढ्याचे नेतृत्व केले.
झाशीची राणी लक्ष्मीबाई कशी विसरू शकतोस तू?
मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या रणरागिणी म्हणजे राणी लक्ष्मीबाई.
हो ना, पुत्र पाठीशी छत्र छातीशी स्वातंत्र्याचे निशाण मी नाही सोडणार असे म्हणत राणी लक्ष्मीबाईंनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
राणी लक्ष्मीबाईच कशाला, एकंदरीत स्वातंत्र्य संग्रामात पुरुषांच्या बरोबर माता बहिणी आई खांद्याला खांदा लावून लढल्या.
मादाम भिकाजी कामा यांनी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय स्तरावर राष्ट्रध्वज म्हणून तिरंगा फडकवला.
भारताच्या कोकिळा ज्यांना म्हणतो अशा सरोजिनी नायडू.
चले जाव आंदोलनाच्या वेळी गवालिया टँक मैदानावर तिरंगा फडकावणाऱ्या अरुणा असफ अली.
ज्यांना आपण बा म्हणून ओळखतो अशा कस्तुरबा गांधी. हो, शहीद आझम भगतसिंह, चंद्रशेखर आझाद, बटुकेश्वर दत्त यांनी आपले प्राण देशासाठी अर्पण केले.
तुम्हाला माहिती आहे का, शहीद राजगुरू हे आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचे मूळचे रहिवासी.
मैं रंग दे बसंती चोला असे मत हसत हसत फासाचे दोर गळ्यात घेणारे भगतसिंग लाखो युवकांचे प्रेरणास्थान झाले.
स्वातंत्र्यवीर सावरकर अर्थात विनायक दामोदर सावरकर यांनाही काळ्या पाण्याची शिक्षा भोगावी लागली.
काळ्या पाण्याची शिक्षा म्हणजे काय रे?
काळ्या पाण्याची शिक्षा म्हणजे अंदमानच्या भयानक वातावरणातील सेंट्रल जेलच्या 8 बाय 8च्या खोलीत बंदिस्त.
या जेलची ख्याती अशी की तिथे शिक्षा भोगायला गेलेला जिवंत पुन्हा यायचा नाही.
अशाही वातावरणात राहून स्वातंत्र्यवीरांनी मातृभूमीच्या ओढीने ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सारखी अजरामर रचना केली.
या काळात इतरही अनेक कवी, लेखक आणि कलाकारांनी आपल्या कलाकृतींमधून स्वातंत्र्य संग्रामाची भावना व्यक्त केली.
बंकिमचंद्र चटर्जी यांची वंदे मातरम ही कविता तर राष्ट्रीय गाणे बनवले.
मोहम्मद इक्बाल यांचे
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, हम बुलबुले हैं सखी, यह गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
यांनी लोकांमध्ये राष्ट्रभक्तीचे चैतन्य निर्माण केले.
देशाविषयीचा अभिमान निर्माण केला.
या लढ्यात गांधीजींचे अहिंसक मार्ग आणि त्यांचे सत्य आणि अहिंसा या तत्वांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली.
त्यांच्या अंग्रेजो भारत छोडो, करेंगे या मरेंगे या घोषणांनीही लोकांमध्ये नवी उर्मी निर्माण केली.
या काळात स्वदेशी चळवळीमुळे देशातील उद्योगधंदे वाढले.
ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार करून आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचाही प्रयत्न झाला.
याला स्वदेशीची चळवळी म्हणतात ना?
हो, यात लोकांनी परदेशी मालावर बहिष्कार तर टाकलाच, पण अक्षरशः त्याच्या होळ्याही केल्या.
भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वातंत्र्य संग्राम लढला गेला. पंजाब, बंगाल, महाराष्ट्र, बिहार अशा अनेक ठिकाणी लोकांनी एकत्र येऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला.
क्रांतिकारकांसोबतच सशस्त्र लढ्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळू शकत नाही, म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारताबाहेर जाऊन आझाद हिंद सेनेची स्थापना केली.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, अशी त्यांची घोषणा.
त्यांच्या हाकेला ओ देत हजारो लोक आझाद हिंद सेनेत सहभागी झाले.
चलो दिल्ली अशी घोषणा देत या फौजा दिल्लीच्या दिशेने निघाल्या.
कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की तू कौम पे लुटाए जा, कदम कदम बढ़ाए जा.
असे समरगीत गात आझाद हिंद फौज भारताच्या स्वातंत्र्यासाठी सज्ज झाली होती.
देशातही पुढे जे देशाचे पहिले पंतप्रधान झाले असे पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल लढ्याचे नेतृत्व करत होते.
पंडितजींना आपण मुले तर प्रेमाने चाचा नेहरू म्हणतो ना.
हो, आणि सरदार पटेल म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल,
जे देशाचे पहिले गृहमंत्री झाले व ज्यांनी 500 पेक्षा अधिक संस्थानांना अगदी शांततेत स्वतंत्र भारताचा भाग बनवले.
म्हणूनच त्यांना लोह पुरुष असेही म्हणतात.
आणि गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या काठी त्यांचा जगातला सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ युनिटी उभा आहे.
आपल्या खास अभिमानाची बाब म्हणजे या दोन्ही राष्ट्रीय नेत्यांचे आपल्या नगर शहराशी खास नातं आहे.
खास नातं ते कुठलं?
अरे, चले जाव चळवळीच्या वेळी पंडित नेहरू, सरदार पटेल, अबुल कलाम आझाद यांच्यासह 11 राष्ट्रीय नेत्यांना इंग्रजांनी आपल्या भुईकोट किल्ल्यात नजर कैदेत ठेवले होते.
इथल्याच कैदेत असताना पंडितजींनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया अर्थात भारत एक खोज हा भारताचा 5000 वर्षांचा इतिहास सांगणारा ग्रंथ लिहिला.
येथे स्वतंत्र भारताच्या निर्मितीचे नेत्यांनी स्वप्ने पाहिली.
आपली योजना कागदावर उतरवल्या.
आपल्या भुईकोट किल्ल्यातील तरुणता कक्ष आजही सर्व भारतीयांना प्रेरणा देतो.
तुम्हाला माहिती आहे का, भारत स्वतंत्र होण्यापूर्वीच आपल्या संविधान सभेची स्थापना झाली होती.
हो ना, आणि पुढे जे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती झाले असे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते.
संविधान निर्मितीमध्ये बाबासाहेबांचे अतिशय मोलाचे योगदान लक्षात घेऊन त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात.
आणि आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची बाब म्हणजे भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
उगाच नाही आपल्या देशाला मदर ऑफ डेमोक्रेसी अर्थात लोकशाहीची जननी म्हणत.
भारताने समता, समानता, बंधुता, आचार, विचार, श्रद्धा, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य मूल्यही जगाला दिली.
आपल्या राष्ट्रध्वजातील पांढरा रंग शांततेचे, हिरवा रंग समृद्धीचे, तर केसरी रंग त्यागाचे प्रतीक आहे.
आणि मध्ये असणारे निळ्या रंगातील अशोक चक्र प्रगतीचे, गतिमानतेचे प्रतीक आहे.
तीन रंग का नहीं वस्त्रे, ध्वज देश की शान है.
हर भारतीय के दिल का यही तो स्वाभिमान है.
यही गंगा, यही हिमालय, यही हिंद की जान है.
तीन रंगों में रंगा हुआ ये अपना हिंदुस्तान है.
आपली राष्ट्रीय प्रतीके किती सूचक आहेत ना?
हो ना, सत्यमेव जयते आपले राष्ट्रीय वाक्य.
अर्थात नेहमी सत्याचाच विजय होतो.
मंडुकोपनिषदातील हे वाक्य आपला राष्ट्रीय स्वभाव बनला.
मोर आपला राष्ट्रीय पक्षी.
रॉयल बेंगाल टायगर अर्थात वाघ आपला राष्ट्रीय प्राणी.
आंबा हे आपले राष्ट्रीय फळ.
कमल हे आपले राष्ट्रीय फूल. तर वडाचे झाड हे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे.
दररोज सकाळी आपण राष्ट्रगीताबरोबरच प्रतिज्ञाही म्हणतो.
ही प्रतिज्ञा कोणी लिहिली आहे माहिती आहे का तुम्हाला?
1962 साली पेदिमरी व्यंकट सुब्बाराव यांनी इंग्रजीत इंडिया is my country ही आपली प्रतिज्ञा लिहिली.
तीच प्रतिज्ञा वेगवेगळ्या भाषेत भाषांतरित करून भारतातील सर्व शाळांमध्ये दररोज म्हणली जाते.
मागेच भारताने आपल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला आहे.
आणि आपण शतक महोत्सवाकडे वाटचाल करतोय.
अनेक आव्हानांना आपल्या सामोरे जावे लागले आहे.
परकीय शत्रू बरोबरच जातीभेद, धर्मभेद, भ्रष्टाचार सारख्या अंतर्गत समस्यांनी आपण काही वेळा त्रस्त होऊन जातो.
अशा वेळी मला विभा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रजांची कविता आठवते. पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका.
सूर्यकलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करुणी पूजन घुबडाचे व्रत वरू नका.
वेतन खाऊन कामटाने हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बोलतील तिसरे असे सांगून सुटू नका.
जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा, मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका.
बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका.
गोरगरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुन्हे जनांवर जळू नका, उणे कोणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरवू नका.
मीच विनवते हात जोडून वाट वाकडी धरू नका.
परभाषेतही वा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते इकडे परकेचे पद चेपू नका.
भाषा मरता देशे मरतो संस्कृतीचाही दिवा विजे, गुलाम भाषिक होऊन आपल्या प्रगतीचे शिर कापू नका.
सुजनास आपण कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा, सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका.
करा कायदे परंतु हटवा जहर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चढू नका.
समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका.
आस्तिक नास्तिक असा कोणीही माणुसकीचा देव पहा, उच्च नीच हा भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका.
माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नर नारायण तोच असे, लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले विसरू नका.
मीच विनवते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका.
या कवितेतून तात्यारावांनी आपल्याकडून किती साऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
आणि मला खात्री आहे आपण उद्याच्या भारताचे भावी नागरिक त्या 100% पूर्ण करणार आहोत.
स्वातंत्र्य संग्राम हा फक्त इतिहास नाही, तर तो आपल्या देशाची ओळख आहे.
या लढ्यात आपल्या पूर्वजांनी दिलेल्या बलिदानाला आम्ही विसरणार नाही आणि त्यांच्या आदर्शावर चालत राहून जगाला हेवा वाटेल असा भारत घडू.
भारत माता की जय. जय हिंद, जय भारत.